कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात गोतस्करांचा सुळसुळाट, हडदबर्ड्यात तरुणांची धाडसी कारवाई. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात गोतस्करीच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ होत असून एजंटमार्फत गोतस्करी सुरू असल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. हडदबर्डा ते मोहपाडा या मुख्य रस्त्यावर एम एच चौदा बी एक सत्तावन्न छप्पन्न क्रमांकाच्या सफारीसारख्या दिसणाऱ्या एका गाडीमध्ये पाय बांधून ठेवलेल्या चार गायींची वाहतूक होत असल्याचे उघडकीस आले. ही बाब लक्षात येताच हडदबर्डा येथील काही तरुणांनी प्रसंगावधान राखत सदर गाडी अडवली. मात्र गाडी अडवल्याचे लक्षात येताच चालकाने गाडी रस्त्याच्या कडेला झाडाझुडपात उभी करून घटनास्थळावरून पळ काढला. तरुणांनी तात्काळ स्थानिक ग्रामस्थ व संबंधित यंत्रणेला याची माहिती दिली. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून गोतस्करांमध्ये पोलिसांचा कोणताही धाक नसल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. विशेष म्हणजे या मार्गावरून याआधीही संशयास्पद वाहनांची ये जा होत असल्याची चर्चा असून ही तस्करी संघटित पद्धतीने चालत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. संपादक गणेश पवार.